आपण पाहत आहात Satyadarshan News.
ईडीने टाकलेल्या धाडीत कोट्यवधींची रोकड जप्त. झारखंडमध्ये ईडीकडून मोठी कारवाई करण्यात आली असून ईडीने टाकलेल्या धाडीत कोट्यवधींची रोकड जप्त करण्यात आली आहे. निलंबित मुख्य अभियंता वीरेंद्र राम यांच्या घरावर ईडीकडून छापा टाकण्यात आला आहे. झारखंड सरकारमधील मंत्री आलमगीर आलम यांचे खाजगी सचिव संजय लाल यांच्या नोकराच्या घरात ईडीने आज धाड टाकली. या नोकराच्या घरात ईडीला ही कोट्यवधीची रोकड आढळली. ही रोकड 20 ते 30 कोटीच्या घरात असल्याची माहिती मिळते. ईडीला छाप्यात मिळालेल्या या रकमेनंतर आता नोटी मोजण्यासाठी मशीन मागवले आहे. ईडीने फेब्रुवारी 2023मध्ये झारखंड ग्रामीण विकास विभागाचे मुख्य अभियंता वीरेंद्र हे राम यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. वीरेंद्र याला अटक करण्यात आली. ईडी एका लाच प्रकरणाचा तपास करत होती. त्या दरम्यान ईडीला आणखी काही धागेदोरे हाती लागले.